सोलापूर येथील साहित्यिक प्राध्यापक संजय लांडगे यांच्या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा रविवारी 2 मार्च रोजी आयोजित करण्यात आला आहे.
सोलापुरातील साहित्यिक प्राध्यापक संजय लांडगे यांच्या ईश्वर रूप आई मराठी गझल संग्रह, हृदयी प्रेम फुलताना मराठी रंगभूमी आणि सत्तरोत्तरी नाटकांचा विचार नाट्यसमीक्षा, तसंच साहित्यिक प्रमोद लांडगे लिखित अंगार मूकवेदनांचा कथासंग्रह या पुस्तकांचा प्रकाशन सोहळा रविवारी 2 मार्च रोजी सायंकाळी 5 वाजता आयोजित करण्यात आला आहे, अशी माहिती डॉक्टर शिरीष भोसले यांनी पत्रकार परिषदेत दिली. समता साहित्य व कला मंडळानं हा कार्यक्रम समाज कल्याण केंद्र, रंगभवन चौक, सोलापूर इथं आयोजिला आहे. हा प्रकाशन सोहळा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर प्रकाश महानवर यांच्या हस्ते आणि ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर योगीराज वाघमारे यांच्या अध्यक्षतेखाली होणार आहे. या कार्यक्रमाला ज्येष्ठ कवी हेमकिरण पत्की, प्रमोद लांडगे, ज्येष्ठ कवयित्री वंदना कुलकर्णी, प्राचार्य डॉक्टर शिरीष भोसले आदी मान्यवरांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे.
समता साहित्य आणि कला मंडळ सोलापूर यांच्यातर्फे सुप्रसिद्ध ज्येष्ठ साहित्यिक प्राध्यापक डॉक्टर संजय संभाजी लांडगे लिखित त्यांचे 25व्या पुस्तकाचं ईश्वररूप आई हृदयी प्रेम फुलताना मराठी गझल संग्रह, मराठी रंगभूमी आणि सत्तरोत्तरी नाट्यविचार अशा 3 पुस्तकांचं प्रकाशन दिनांक 2 मार्च 2025 रविवार, वेळ सायंकाळी 5 वाजता या पुस्तकाचं प्रकाशन. त्याचबरोबर त्यांचे ज्येष्ठ बंधू साहित्यिक श्री प्रमोद लांडगे लिखित अंगार मूक वेदनांचा कथासंग्रह या 4 पुस्तकांचा प्रकाशन सोहळा.
या पत्रकार परिषदेला प्राध्यापक दत्तात्रय हरवाळकर, दत्ता भोसले, किरण साबळे आदी उपस्थित होते.